विजयदुर्ग, ज्याला पूर्वी घेरिया असंही म्हणायचे, तो मराठा आरमाराचा एक महत्वाचा तळ होता. अगदी कणाच म्हणता येईल.
सोळाशे त्रेपन्नमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहींकडून घेतला.
बरोबर.
पण त्यांनी फक्त जिंकला नाही, तर त्याचं मोठ्या प्रमाणावर बळकटीकरण केलं असं दिसतंय. भक्कम तटबंदी बांधली, बुरुज उभे केले.
हो हो.
ही आपल्या माहितीत एक अजून उल्लेख आहे, तो म्हणजे एका दोनशे मीटर लांबीचा भुयारी मार्गाचा.
आहे आहे. तो आजही आहे तिथे.
काय असेल त्याचा उद्देश? म्हणजे समुद्रापर्यंत रसद पुरवण्यासाठी की आणखी काही गुप्त हालचालींसाठी?
बरोबर. तो मार्ग आजही एक कुतूहलाचा विषय आहे खरं तर. पण महाराजांनी फक्त तटबंदीवर लक्ष नाही दिलं, त्यांनी विजयदुर्गाला एका शक्तिशाली नौदळ तळाचं रूप दिलं.
अच्छा.
ही त्यांची दूरदृष्टी होती. इथूनच मग मराठा आरमाराचं एक प्रमुख केंद्र उभं राहिलं.
आणि मग पुढे कान्होजी आंग्रेंनी त्याचा वापर केला.
अगदी. कान्होजी आंग्रे यांच्या काळात तर ते अधिकच प्रभावी ठरलं. त्यांनी ह्याच स्थळावरून युरोपियन सत्तांना, म्हणजे इंग्रज, डच, पोर्तुगीज यांना समुद्रात आव्हान दिलं.
हम्म. आणि ह्याच संदर्भात एक खूपच रंजक गोष्ट वाचनात आली. सागरी सुरुंग, नेव्हल माइन्स.
हो.
असं म्हणतात की जगात पहिल्यांदा याचा वापर विजयदुर्गाच्या संरक्षणासाठी झाला. म्हणजे फक्त उंच तटबंदी नाही, तर समुद्रातूनही किल्ला सुरक्षित केला होता. एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की विजयदुर्ग हा फक्त दगड विटांचा किल्ला नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तो मराठा आरमाराची ताकद, त्यावेळेचं अभियांत्रिकी कौशल्य आणि अर्थातच शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचं एक प्रतीक आहे. आणि सागरी सुरुंगांसारख्या कल्पना विचार करायला लावतात.